नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता ताराच्या घरी सारंग, सावली आणि सोहम वगैरे आलेली असतात आणि ताराला ते म्हणत असतात की गाणं गा, तुझं गाणं आम्हाला ऐकायचं आहे आणि खूपच फोर्स करत असतात. आता भैरवीला विचार पडतो की इथे ताराला कसं गायला लावायचं, कारण ताराचा आवाज म्हणजे सावलीचा आवाज असतो आणि सावली तर आता बॅक स्टेज जाऊन गाणं वगैरे गाऊ शकत नाही. तेवढ्यात सारंग म्हणतो की तारा गा ना, मी तुला आग्रह करतो असं समज. आणि तारा बस खाली. तारा खाली बसते आणि भैरवी म्हणते ताराने गाणं गायलं असतं, पण कसं आहे ना, आपण जसं घरी स्वयंपाक केल्यानंतर आधी देवाला नैवेद्य दाखवतो तसंच ताराचा विठ्ठलावरती खूप विश्वास आहे, खूप श्रद्धा आहे आणि जोपर्यंत हा सप्ताह चालू होत नाही आणि सप्ताहामध्ये ती गाणं म्हणत नाही तोपर्यंत दुसरीकडे कुठेच ती गाणं म्हणणार नाही, कारण तिला तिचं पहिलं गाणं हे तिच्या विठ्ठलाला समर्पित करायचं आहे. हवं तर तो सप्ताह झाल्यानंतर तुम्ही घरी येऊ शकतात आणि तेव्हा तारा तुमच्यासाठी गाऊ शकते, पण आत्ता नाही, माफ करा आणि नाराज तर अजिबात होऊ नका. सारंग म्हणतो नाही नाही, मी समजू शकतो. तेवढ्यात आता सोहम म्हणतो आम्हाला घर बघायचं आहे आणि बबलूचं आणि सोहमचं काहीतरी चालू असतं. ताराला ते कळलेलं असतं. तारा म्हणते मॉम मी दाखवू का यांना घर? त्यावर भैरवी म्हणते जा ना जा. सोहम आणि तारा आता उठून गेलेले असतात आणि त्यांना एकांत हवा असतो. इकडे जयंती आणि ऐश्वर्या यांचं बोलणं चालू असतं. त्या दोघींना मिळून सावली आणि सारंग यांच्या आयुष्यात प्रॉब्लेम्स क्रिएट करायचे असतात आणि सावलीच्या आयुष्याची वाट लावायची असते. आता जयंती ऐश्वर्याला सगळं काही सांगत असते. तिचं सगळं काही सांगून झालेलं असतं की जगन्नाथ कसा त्यांच्या घरी आला, कसं काय काय घडलं ते. ऐश्वर्या म्हणते मला हे सगळं माहिती आहे, हे सांगण्याची गरज नाही आहे आणि हे सगळं घरच्यांना सांगून काही उपयोग होणार नाही आहे, त्याचा काहीच फायदा नाही आहे, जरा वेगळं काहीतरी सांग. त्यावर जयंती म्हणते हो का, मग मी या उलट सांगू शकते. ऐश्वर्या म्हणते तुला या उलटच सांगायचं आहे, तुला असं सांगायचं आहे की जगन्नाथ आणि सावली डे 1पासून एकमेकांना भेटत होते आणि त्यांचंच हे सगळं प्लॅनिंग होतं. जगन्नाथच्या प्लॅनमध्ये सावली पूर्णपणे सहभागी होती. आता जयंती म्हणते हेच मला करायचं आहे, मला माहिती आहे, अहो मी डायलॉगसुद्धा लिहून ठेवलेले आहे आणि मालिका कशी हिट ठरते ना ते बघाच तुम्ही. आणि आता जयंती आपल्या स्टाईलमध्ये ऐश्वर्याला सगळं काही सांगत असते की ती सगळ्यांसमोर जाऊन कसं खोटं बोलेल, कसं सगळ्यांना सांगेल की जगन्नाथ आणि सावली हे एकमेकांच्या प्लॅनमध्ये सहभागी होते ते. आणि ती सांगत असते की जेव्हा जगन्नाथ आणि सावली हे मेहेंदळे कुटुंबामध्ये एक फंक्शन असताना भेटले तेव्हाच हे सगळं ऐश्वर्य बघून ना सावलीचे डोळे दिपावले आणि तिला तेव्हापासूनच वाटायला लागलं की आपण या घराचा भाग का नाही होऊ शकत, या घराची सून आपण का नाही होऊ शकत. आणि तिच्या डोळ्यांमधला जी हा होती ना ती जगन्नाथने हेरली होती आणि जगन्नाथ आणि सावलीने प्लॅनिंग केलं की जगन्नाथ आता सावलीला मेहेंदळे कुटुंबाचा भाग बनवणार, पण तिलासुद्धा त्यांचं सगळं ऐकावं लागेल आणि सावलीचा वापर करून जगन्नाथ मेहेंदळे कुटुंबाची वाट लावतील ते. आणि दोघांचं प्लॅनिंग तेव्हापासूनच चालू झालं. जगन्नाथने सावलीच्या आयुष्यामध्ये अमरला पेरलं आणि इकडे सारंगच्या आयुष्यामध्ये अस्मीला पेरलं. आणि मेन लग्नाच्या दिवशी अस्मीला कसं गायब करायचं ना, हे सुद्धा त्यांचं आधीच ठरलेलं होतं. जगन्नाथने सावलीला सांगितलं की तू खूप रडायचं, रडबोंबल करायची आणि ऐन वेळेवर मी जेव्हा तुला सांगेल तेव्हा म्हणायचं मी लग्नाला तयार आहे. आणि मग सावलीचं आणि सारंगचं लग्न झालं. माझ्या डोळ्यांसमोर हे सगळं होताना पाहिलं मी, पण मी काहीच करू शकत नव्हते. पण आता काय, मला हे सगळं बोलावं लागतंय, कारण मलासुद्धा मोक्ष हवा आहे ना, मलाही वरती जाऊन देवाला तोंड दाखवायचं आहे आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना सगळं काही सांगते आहे, असं जयंती ऐश्वर्याला सांगत असते. आणि ती कशा पद्धतीने घरच्यांना पटवून देईल की सावली जगन्नाथच्या प्लॅनमध्ये सहभागी होती, हे सगळं ती सांगत असते. ऐश्वर्या म्हणते गुड, तू आत्ता जे बोलली ना तसंच तुला बोलायचं आहे. आणि हो, हे सगळं करण्याचे किती पैसे हवेत तुला, किती पैसे घेशील तू? त्याच्यावरती जयंती म्हणते की तुम्ही असं का म्हणतायत, तुम्ही पैशांमध्ये तोलतायत का मला? अहो तुम्ही मला माझ्या बहिणीसारखे आहात, मला पैसे वगैरे नको आहे, तुमच्या हातातली ती बॅग हवी. ऐश्वर्या ती बॅग तिला देऊन टाकते आणि म्हणते की मी हा प्रश्न तुला विचारायला नको, पण तरीसुद्धा विचारते आहे, माझा ना तुझ्यावरती विश्वास नाही आहे, सांग मला तुझ्यावरती विश्वास ठेवू शकते का मी? त्यावर जयंती म्हणते हे बघा, हे जग इकडचं तिकडं झालं ना तरीसुद्धा मी माझा शब्द मागे घेणार नाही. शेवटी मलासुद्धा कळतं की माझा फायदा कशात आहे. आणि आता ही जयंती मुळात जयंती नाहीच आहे, ही एक बाहुलं आहे तुमच्या हातातलं, तुम्ही हवं तसं मला वापरू शकतात आणि मीही तुमच्या म्हणण्यानुसारच करेल, कारण मलासुद्धा पैसे हवे आहेत, मलासुद्धा माझा फायदा करून घ्यायचा आहे. आता बघाच तुम्ही आणि मी आपण दोघीही मिळून त्या सावलीच्या आयुष्याची कशी वाट लावायची ते. इकडे भैरवी आता सारंगला विचारत असते की आईबाबा कसे आहेत, घरात सगळे कसे आहेत ते, आणि त्यांचं बोलणं चालू असतं. तेवढ्यात तारा आणि सोहम तिथे आलेले असतात. सोहम म्हणतो की आतमध्ये मी ताराच्या बाबांचा फोटो पाहिला, पण माफ करा त्यांच्याविषयी आत्तापर्यंत कधी काही ऐकलं नाही किंवा त्यांना मी भेटलोसुद्धा नाही आहे, म्हणजे आहेत ना ते. तेवढ्यात भैरवी आता डोळ्यात पाणी आणते आणि आपला इमोशनल ड्रामा सुरू करते आणि म्हणते की हो, आम्हालासुद्धा माहिती नाही आहे ते आहेत की नाही. म्हणजे ताराचे बाबा ना विठ्ठलाचे खूप मोठे भक्त होते, पांडुरंगाच्या भजन कीर्तनात अगदी मग्न होऊन जायचे आणि इतके मग्न व्हायचे की त्यांना स्वतःच्या संसाराचा सुद्धा विसर पडायचा. एकदा ते असेच भजन कीर्तनाला गेले होते आणि तिथून परत आलेच नाही. आम्ही खूप कष्ट केले, खूप शोधलं त्यांना, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. मी माझ्या एवढ्याशा लहानशा ताराला घेऊन त्यांना सगळीकडे शोधलं, पण काहीच उपयोग झाला नाही. माझ्या हाती फक्त निराशा आली आणि मग तेव्हापासून मी ठरवलं की मी माझ्या तारालाच माझं जग बनवणार आणि तिलाच माझे सगळे सूर देऊन टाकले मी. माझ्या ताराला वाढवण्यामध्ये इतकी मग्न झाले की माझ्या करिअरकडे सुद्धा मी दुर्लक्ष केलं आणि आज माझी जी काही तारा आहे ना ती फक्त माझ्या त्या मेहनतीमुळे आहे. आणि माझी खात्री आहे आत्तासुद्धा ते जिथे कुठे असतील आणि ताराचा आवाज ऐकत असतील ना तर असं वाटतं की त्यांनी माघारी यावं आणि त्यांनी ताराचा आवाज ओळखावा आणि ते असं बोलत असतील. तेवढ्यात सोहम म्हणतो की सॉरी, मला याबद्दल काही माहिती नव्हतं. सारंग म्हणतो की तुमचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. मला माहितीच नव्हतं की तुमच्या आयुष्यामध्ये एवढं काय काय घडून गेलेलं आहे ते, पण तुम्ही किती खंबीरपणे उभे आहात. तुम्ही ताराला खूप छान पद्धतीने वाढवलेलं आहे, तिच्यावर चांगले संस्कार केलेले आहेत आणि तिला एक मोठी गायिका बनवलेलं आहे. आज ती जी कोणी आहे ना ती तुमच्यामुळे आहे. तिला सगळं जग ओळखतं ना ते फक्त आणि फक्त तुमच्यामुळे. आणि हो तारा, तुझा आवाज ना एक विलक्षण असा आवाज आहे. तुझा आवाज ऐकल्यानंतर असं वाटतं त्या पांडुरंगाची तुझ्या आवाजावरती खूप मोठी कृपा आहे. आणि हो, तुझा आवाज ऐकल्यानंतर असं वाटतं की तुझ्या मनात त्या पांडुरंगाविषयी किती प्रेम आहे ते सिद्ध होतं. असं वाटतं ना की पांडुरंगाचा एखादा सच्चा भक्त त्याची आराधना करतो आहे. असं वाटतं ना तो आवाज ऐकल्यानंतर तो आवाज या जगातला नाहीच आहे, कुठल्या तरी वेगळ्याच दुनियेतला तो आवाज आहे असं वाटायला लागतं. आणि तो सावलीच्याच आवाजाचं कौतुक करत असतो, कारण ताराचा आवाज हा तिचा कुठे असतो, तो तर सावलीचाच आवाज असतो. सावलीच्या डोळ्यात आता पाणी आलेलं असतं. सारंग न कळत का असेना आपण सावलीच्या आवाजाचंच कौतुक करत असतो आणि त्याला तो आवाज किती आवडतो आणि तो आवाज ऐकल्यानंतर त्याला काय काय वाटतं हे सगळं काही तो व्यक्त करत असतो. आणि सावलीला खरंच खूप छान वाटत असतं. तिच्या त्या आवाजाचं आपला नवरा किती कौतुक करतोय हिला तर याचं तिला समाधान वाटत असतं. सारंग म्हणत असतो, तारा, ही सगळी कृपा ना तुझ्या आईवडिलांची सुद्धा आहे. तुझ्या आईवडिलांमुळेच तुला तो आवाज मिळालेला आहे. आता भैरवी म्हणते की माझ्या विनंतीला मान देऊन तुम्ही इथपर्यंत आलात, तुमचे खूप खूप आभार. आणि ते सगळेजण तिथून आता जायला निघतात. तारा आता भैरवीला विचारत असते की मम्मा, तू सगळ्यांसमोर असं का बोललीस आणि बाबा जाताना काय बोलून गेले हे लक्षात आहे ना तुझ्या? त्यावर भैरवी म्हणते, हो ना, चांगलंच लक्षात आहे. खरं तर भैरवीचा नवरा जाताना बोलून गेलेला असतो की जसा आज मी तुमच्या आयुष्यातून जातोय तसाच तारासुद्धा तुझ्यापासून एक ना एक दिवस वेगळी होणार आहे आणि दूर जाणार आहे. तू सावलीवरती अन्याय करते आणि तो मला मान्य नाही आहे. तू सावलीचा आवाज ताराला देते ते मला अजिबात मान्य नाही आहे, म्हणून मी सोडून चाललो आहे तुम्हाला. आणि तो निघून गेलेला असतो. इकडे भैरवी म्हणत असते की तुला आठवतंय तारा, एकदा शाळेमध्ये गाणं गात असताना तू अडकली होती आणि पुढे सावलीने ते गाणं कंटिन्यू केलं होतं, तेव्हा एका क्षणात तिने तुझं महत्त्व कमी करून टाकलं होतं आणि मी तेव्हाच ठरवलं की हा आवाज आणि हा चेहरा पुन्हा कधीही एकत्र सगळ्यांच्या समोर येता कामा नये. आणि आत्तापर्यंत मी तसंच कधीच होऊ दिलेलं नाही आहे. तू पाहिलंस ना त्या सावलीची काय अवस्था झाली आहे, तिची ओळख कुठेही उरलेली नाही आहे. आता स्वतःला जरी ती स्वतःचं अस्तित्व शोधायला निघेल ना तरीसुद्धा ती स्वतःला स्वतः कधीच सापडू शकणार नाही. तिचं अस्तित्व झिरो आहे.
आणि तिचा आवाज तुझ्या चेहऱ्यामागे आता लपलेला आहे आणि तो आता कायम तसाच लपून राहणार आहे. तिची काय अवस्था केली मी बघितलंयस ना तू? पण तो तुझा भिकारडा बाप तो परत आपल्या आयुष्यात येता कामा नाही. मला असं वाटतं की तो जर आता आपल्या आयुष्यात आला ना तर त्याला सोडणार नाही मी. तो जात होता ना तेव्हाच त्याला ठेचून टाकायला पाहिजे होतं. त्याला जिवंत जाऊ दिलं ना हीच मोठी चूक केली मी. खरं तर तारा, मी हे सगळं वैभव जे तयार केलं आहे ना ते फक्त तुझ्यासाठी. आणि हो, जेव्हा तू गाणं गातेस तुझ्या आवाजामागे त्या सावलीचा आवाज असतो आणि जेव्हा तुझं कौतुक होतं ना तेव्हा मला खूप आनंद होतो आणि मला तो आनंद हवा आहे. आता उद्या जेव्हा तुझी सगळी लोकं वाहवा करतील आणि त्यानंतर मला जो आनंद होईल ना तो माझा आनंद कशातच मावणारा नाही आहे. आणि माझ्या त्या आनंदामध्ये कोणी येण्याचा प्रयत्न केला तर मी त्याला सोडणार नाही. अगदी त्याचा जीव घेण्याचा प्रयत्नसुद्धा मी करू शकते. त्यावर आता तारा म्हणते, अगं मम्मा किती विक्षिप्त बोलतेस तू. तारा आता असं बोलते तेव्हा भैरवी तिच्यावरच भडकते आणि म्हणते, तुला विक्षिप्त वाटते तुझी मम्मा? अगं हे सगळं कोणासाठी करते मी? तुझ्यासाठी करते ना, मग असं कसं बोलू शकते मी? तुला कळतंय का, शत्रू आपल्यासमोर बसलाय, आपल्यावरती त्याची नजर आहे आणि शत्रू खूप बलाढ्यसुद्धा आहे. पण तरीसुद्धा माझ्या आनंदामध्ये आणि तुझ्या सुखामध्ये जर कोणी येत असेल तर मी त्याला सोडणार नाही. मग त्याच्यासाठी माझे हात रक्ताने माखले ना तरीसुद्धा चालेल मला, पण तुझी ओळख मी तुला कोणापासूनही हिरावून देऊ शकत नाही. आणि ती असं बोलत असते. ताराला आता मात्र हे आवडत नसतं, पण तीसुद्धा तिच्या मम्माच्या शब्दाबाहेर जाऊ शकत नसते. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.